नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती सर्वांचं. तर मी आज तुम्हाला अंड्यापासून अगळी वेगळी अशी रेसिपी दाखवणार आहे, तेही माझ्या पद्धतीने. चला तर मी आता तुम्हाला साहित्य दाखवते. ही पाच अंडे आहेत, उकडून घेतलेले आहेत. तेल आहे. हे जे तुम्हाला वाटण दिसत आहे ह्याच्यामध्ये खोबरे, तीळ, थोडेसे जिरे व्यवस्थित भाजून घेऊन मी ह्याची पूड घेतली केलेली आहे. चिरलेला टोमॅटो, कांदा, हा एक मीडियम साईजचा कांदा आहे, कोथिंबीर आणि टोमॅटो आणि कांद्याची प्युरी आहे. आता मसाल्यांमध्ये मी तुम्हाला दाखवते. काश्मीरी मिरची पावडर, चवीनुसार मीठ, धनेपूड, घरगुती आपला मसाला. खड्या मसाल्यामध्ये मी एक तेजपान, एक इंच दालचिनीचा तुकडा, जिरे आणि आलं लसूण पेस्ट आहे, ही घरी बनवलेली आहे. तर चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. तर हे पहा, मी आता पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि अंड्यांना मी असा मधून कट दिलेला आहे एक, हे पहा अशा प्रकारे कट दिलेला आहे. तर आपण याच्यामध्ये थोडासा मसाला टाकून अंडी फ्राय करून घेणार आहोत. तर हे पहा, मी मसाला टाकून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अंडी फ्राय करून घेणार आहे. लो गॅसवरती आपण हे फ्राय करून घेणार आहोत. दोन्ही बाजूने फ्राय करून घेणार आहोत. थोडीशी हळद देखील आता आपण टाकून घेणार आहोत त्याच्यावरती. थोडीशी हळद देखील आपण टाकून घेणार आहोत. आणखी थोडासा काश्मीरी मिरची पावडर जी आहे ती आपण टाकून घेणार आहोत. दोन्ही बाजूने अंडी व्यवस्थित आपण शेकून घेणार आहोत. हा दोन्ही बाजूला आपण व्यवस्थित शेकून घेतलेले आहेत, दोन ते तीन मिनटं फक्त. आता मी गॅस बंद करून घेणार आहे आणि आता पॅन काढून कढई आता ठेवून देणार आहे गॅसवरती. तर हे पहा, मी आता कढई ठेवलेले आहे. आता मी ह्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहे. यामधलंच मी अंडी फ्राय करण्यासाठी देखील ह्या वाटीमधलंच मी तेल घेतलेलं आहे, दुसरं घेतलं नव्हतं. तर तेल चांगलं गरम झालं की आपण खडे मसाले टाकून घेणार आहोत. दालचिनीचे तुकडे, आपलं तेजपान. हे पहा, खडे मसाल्यांमध्ये मी दालचिनीचे तुकडे आणि तेजपान टाकून घेतले. आता जिरे टाकून घेणार आहे. लगेच आपला कांदा देखील टाकून घेणार आहे. जिरे तडतडले आहेत. कांदा लवकर लालसर व्हावा म्हणून आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये. तर आपला कांदा लालसर होत आहे. कोथिंबीर थोडीशी आपण तेलामध्ये टाकून घेणार आहे. ती देखील व्यवस्थित तेलामध्ये परतून घेणार आहोत.
गेले कोथिंबीर देखील आता व्यवस्थित परतली गेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अद्रक लसूणची जी पेस्ट आहे ती टाकून घेणार आहोत. साधारण दीड चमच आहे, ते देखील आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहोत. आता अद्रक लसूण व्यवस्थित आपण तेलामध्ये फ्राय करून घेतलेला आहे. आता टोमॅटो टाकून घेणार आहे. टोमॅटो देखील मी व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे. टोमॅटो चांगला भाजला आहे. आता आपण हे कांदा आणि टोमॅटोची प्युरी आहे ती देखील व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. आता थोडंसं लागलेलं आहे, मी चमचने काढून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि तेल सुटेपर्यंत व्यवस्थित हिला परतून घेणार आहे. का तर आपण हे कच्चं हिचं वाटण केलेलं भाजून नव्हतं घेतलं, त्यामुळे तेल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं. तर हे पहा, याला आता तेल सुटलेलं आहे व्यवस्थित. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले ॲड करून घेणार आहोत. काश्मीरी मिरची पावडर थोडीशी चटकलेली आहे, काढून घेणार आहे. ते देखील आपण व्यवस्थित परतून घेणार आहे. आपला घरगुती मसाला ॲड करून घेणार आहे. साधारण हा दीड चमच आहे. गॅस थोडासा मी आता कमी करून घेतला. व्यवस्थित हे सर्व तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. हळद आपण मगाशी अंडी फ्राय करण्यासाठी टाकलेली, त्यामुळे आता मी त्याच्यामध्ये नाही टाकणार आहे. अंडी फ्राय करताना आपण त्या तेलामध्ये टाकलेली. हे व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपण फ्राय करून घेणार. आता हे धनेपूड टाकून घेणार आहे आपण, ते देखील व्यवस्थित मिक्स करणार आहोत. धनेपूड नेहमी शेवटी टाकायची सर्व मसाले भाजल्यानंतर. आता आपण याच्यामध्ये भाजलेले खोबरं, तीळ वगैरे हे जे मिक्सर आहे हे पण याच्यामध्ये टाकून घेणार आहे. हे देखील व्यवस्थित भाजलेलंच आहे, पण तरी देखील आपण तेलामध्ये परत एकदा व्यवस्थित याला भाजून घेणार आहोत. आता मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण ही भाजलेली अंडी फ्राय करून घेतलेली ही आता आपण याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. दोन्ही साईडने व्यवस्थित शेकून घ्यायचं अंड्यांना एक दोन मिनिटापर्यंत. हे देखील आता आपण व्यवस्थित अलगद हाताने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. दुसऱ्या साईडला आपण पाणी देखील गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे, तर गरम पाणी आपण नंतर ॲड करणार आहोत त्याच्यामध्ये. आता मी एक दोन मिनिटास एक मिनिटासाठी फक्त झाकण ठेवणार आहे याच्यावरती. हे पहा, थोडेसे मसाले त्याला लागतील व्यवस्थित आणि मग आपण पाणी ॲड करणार आहोत. तर हे पहा, झालेलं आहे आता एक मिनटं. मी आता याच्यामध्ये गरम पाणी ॲड करून घेणार आहे.
हे पहा, मसाले ह्याला लागले होते, ह्याच मी ह्याच्यामध्ये. तर गॅस थोडासा आपण फुल करून घेणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. जास्त पाणी नाही टाकणार आहोत आपण, एकदम थोडंसं पाणी टाकणार आहोत. हा कलर किती मस्त आलेला आहे याला, सुगंध देखील खूप छान येत आहे. आता आपण ह्याच्यावरती चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जी प्युरी बनवलेली कांदा आणि टोमॅटोची, ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी गरमच टाकलेलं आहे, हे देखील मी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आपण फक्त मोठ्या वाटीने एक वाटी फक्त ह्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे, जास्त नाही पाणी टाकायचं. तर आपण ह्याला एक शिजू देणार आहोत एक फक्त पाच मिनटं अजून मसाल्यामध्ये. अंडी बॉईलच केलेली आहेत आपली, पण मसाल्यांमध्ये शिजले की त्याचा एक फ्लेवर लागतो अंड्यांना. आता मी एक दोन ते तीन मिनटासाठी ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि गॅस स्लोच आहे. परत आपण दोन ते तीन मिनटानंतर पाहणार आहोत. पहा, तयार आहे आपली भाजी. वरतून आता मी कोथिंबीर टाकून घेत आहे. गॅस बंद करून घेणार आहे. कलर देखील खूप छान आलेला आहे भाजीला आपल्या. तर कशी झाली आहे भाजी नक्की कमेंट करून मला सांगा. आणि अशा पद्धतीने एकदा बनवून बघा कशी लागते, खूप छान चव लागते याची. तुम्ही देखील अशा प्रकारे बनवून खा. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.